आज आपल्याकडं इंग्लिश टॉयलेट म्हणजेच कमोडचा वापर वाढत असला तरी स्क्वॅटिंग म्हणजेच बैठे टॉयलेट ही मूळ संकल्पना जगाला कुणी दिले माहिती आहे? युरोप किंवा अमेरिकेनेच हा शोध लावला असेल असं तुम्हाला वाटत असेल तर जरा थांबा. जगातल्या सर्वात जुन्या आणि सर्वात विकसित स्वच्छता प्रणालीचा मान आपल्या भारताला आणि सिंधू संस्कृतीला जातो. आजपासून सुमारे 4000 वर्षांपूर्वी जेव्हा जगभरात स्वच्छतेची साधी संकल्पनाही नव्हती, तेव्हा आपल्या हडप्पा आणि मोहनजोदाडो या शहरांमध्ये ही अत्याधुनिक व्यवस्था होती. या महानगरातल्या प्रत्येक घरांमध्ये विटांनी बांधलेले खासगी शौचालय होते. ही सोय आजच्या आधुनिक समाजाच्या बरोबरीची होती. या शौचालयांमध्ये पाणी टाकण्याची सोय होती आणि वापरलेलं पाणी थेट भुयारी नाल्यांच्या जाळ्यांमधून शहराबाहेर सुरक्षितपणे वाहूनही जात होतं. इतकी अत्याधुनिक आणि शास्त्रशुद्ध भूमिगत गटार व्यवस्था 4000 वर्षांपूर्वी जगात अन्यत्र कुठेही अस्तित्वात नव्हती. मानवी समाजात स्वच्छतेची गरज मेसोपोटेमिया म्हणजेच आत्ताच्या इराकमध्ये 5-6 हजार वर्षांपूर्वी सुरू झाली असली तरी त्याचे टॉयलेट फक्त खड्ड्यांच्या स्वरूपाचे होते. सिंधू संस्कृतीने या गरजेला पूर्णत्वास नेलं. त्यांनी केवळ साधी गरज पूर्ण केली नाही, तर टाकाऊ पाण्याचे व्यवस्थापन करण्याची जागतिक पातळीवरची पहिली प्रणालीही विकसित केली. या बैठे टॉयलेटचा आणि जगातल्या पहिल्या सुनियोजित ड्रेनेज सिस्टीमचा शोध 4000 वर्षांपूर्वी लावून स्वच्छतेचे धडे जगाला पहिल्यांदा आपल्या भारत देशाने दिले. ही गोष्ट प्रत्येक भारतीयांसाठी अभिमानाची आहे. काय वाटतं तुम्हाला? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा LagavBatti.